गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं. भाजपमधून बाहेर पडलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेतली आणि भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर आव्हान उभं केलं. ही निवडणूक खूप गाजली. आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झाले. सुरुवातीला आरोप प्रत्यारोप होत नव्हते, मात्र जसजशी निवडणुकीमध्ये रंगत वाढत गेली तसं तसं आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. यामध्ये खासदार निंबाळकर सुद्धा मागे राहिले नाहीत. 7 मे रोजी मतदान झालं, मात्र यानंतर सुद्धा एकमेकाला आव्हान आणि प्रतिआव्हान देण्याचा सिलसिला आता सुरू झालेला आहे. नुकतेच विजयसिंह मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री, यांच्या नेतृत्वाखाली आमदार रणजित सिंह मोहिते पाटील असतील, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर या सगळ्यांनी निरेच्या पाण्याच्या प्रश्नावरून फलटणच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यांचा रोख हा सगळा राजकीय पद्धतीचा दिसत होता, कारण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा बालेकिल्ला, यांचं गाव असणाऱ्या फलटणमध्ये जाऊन हा मोर्चा काढण्यात आला होता आणि तिथं निरा कालव्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि तातडीनं दुरुस्ती करून कालवा पाणी सुरू करण्याची मागणी करण्यात आली. माळशिरस, पंढरपूर आणि सांगोल्याचे शेतकरी याच्यामध्ये सहभागी झाले होते. निवडणूक झाल्या झाल्या निंबाळकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये मोहिते पाटील यांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं. दरम्यान दहिगाव येथे, माळशिरस तालुक्यातील दहिगाव येथे नुकताच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये काही कार्यक्रम घेण्यात आले, म्हणजे घरगुती कार्यक्रम होते, भोजनाचे कार्यक्रम होते. या निमित्ताने बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी निवडणूक काळानंतर किंवा निवडणूक झाल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी होतीये वगैरे असं त्यांनी सांगितलं आणि जर तुम्ही कोणाच्या केसाला धक्का लावायचा प्रयत्न केला तर सुद्धा आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील व त्यांच्या गटाला, त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. विशेष म्हणजे यावेळी व्यासपीठावर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांची उपस्थिती होती. धवलसिंह मोहिते पाटील यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या जनसेवा संघटनेचा पाठिंबा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिला होता. आमदार जयकुमार गोरे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि निवडणूक जेव्हा झाली, माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चुरस होती. माळशिरस तालुक्यातून सर्वाधिक जास्त मतदान मिळवण्याचा प्रयत्न धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांचा होता. तर त्याच वेळी भारतीय जनता पक्षाने सुद्धा या भागातल्या पश्चिम भागात जो हे आहे भाग आहे माळशिरस तालुक्याचा, तिथेही मोठ्या प्रमाणात व्यूहरचना आखली होती. तसेच माळशिरस तालुक्यामध्ये मतं मिळवण्याची भाजपा करता म्हणून मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली होती. यामुळे काही ठिकाणी थोडीशी खरखर असणार आहे, काही ठिकाणी थोडे वादविवादाचे प्रसंग घडले असतील. याचा सगळा धागा पकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर देऊ शकतो, आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न करू नये, आमच्या कार्यकर्त्यांना धक्का लावायचा प्रयत्न करू नये, हात लावायचा प्रयत्न करू नये. अशा पद्धतीने त्यांनी आम्ही सुद्धा सगळ्या गोष्टीला तयार आहोत असा प्रति आव्हान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दहशत असल्याचा आरोप करत मोहिते पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता. आता ही निवडणूक झाल्यानंतर सुद्धा जेव्हा मोहिते पाटलांनी फलटणमध्ये मोर्चा काढला, यानंतर याला उत्तर देताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा प्रति आव्हान देत आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही जर काही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर आम्हीही जशास तसं उत्तर देऊ असं सांगून येणाऱ्या काळामध्ये इथं आणखीन किती चुरस आहे याचं दर्शन घडवलेलं आहे.